जय महाराष्ट्र मंडळी. भारत हा कृषी प्रधान देश आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सरकार नवनवीन योजना आणत आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळख क्रमांक किंवा Farmer Id मिळणार आहे. परंतु आता PM किसान सन्मान योजनेसाठी या शेतकरी ओळख क्रमांक किंवा Farmer Id लागणार आहे. तसं आता नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. परंतु PM किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्यासाठी काही नवीन नियम व अटी लागू केले आहेत. चला तर पाहूया ह्या नवीन नियम व अटी नक्की काय आहेत. तसेच शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक कसा काढावा याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूयात नवीन अट काय आहे. PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी वितरित केला जाणार आहे. या हप्त्यासाठी शेतकरी ओळख क्रमांकाची अट लागू होणार आहे. मात्र 20व्या हप्त्यापासून शेतकरी ओळखपत्र बंधनकारक होणार आहे. नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पती, पत्नी आणि 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या कुटुंबातील सदस्यांची आधार नोंदणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. नियमांचे पालन केले नाही तर PM किसानचे पैसे मिळण्यास शेतकरी पात्र ठरणार नाही. चला तर पाहूया शेतकरी ओळखपत्र काय आहे. शेतकरी ओळखपत्र हा एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे जो प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जातो आणि हा शेतकरी ओळखपत्र आधार कार्ड सारखा आहे, जो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. शेतकरी ID मध्ये संबंधित शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती तसेच त्याचे शेती, जमीन, पिके आणि इतर शेतीविषयक कामांची माहिती असते. शेतकरी आयडीचा उद्देश शेतकऱ्यांचा केंद्रीकृत डेटाबेस राखणे आहे, जेणेकरून सरकारी योजनांचा फायदा मात्र लाभार्थी शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचू शकतो. शेतकरी ओळखपत्र हे एक प्रकारचे सरकारी ओळखपत्र आहे, जे शेतकऱ्यांच्या ओळखीचा पुरावा म्हणून वापरले जाते. या कार्डच्या मदतीने शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ घेता येतो, तसेच शेतीसाठी आवश्यक कर्जे आणि अनुदान मिळवता येतं. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी ओळख क्रमांक म्हणजेच Farmer Id आता अनिवार्य करण्यात आला आहे. तसेच PM किसान सन्मान निधीसाठी आता शेतकऱ्यांना त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड हे लिंक करावे लागणार आहे. यामध्ये पती, पत्नी आणि 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या कुटुंबातील सदस्यांची आधार नोंदणी करणे अनिवार्य करण्यात आले. नियमांचे पालन केले नाही तर PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळवण्यास शेतकरी पात्र ठरणार नाही. चला तर पाहूया शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात. आधार कार्ड, 7/12 उतारा, शेत जमिनीच्या मालकीचा पुरावा, शेतकऱ्याचे फोटो, बँक खाते तपशील. चला तर पाहूयात शेतकरी ओळख क्रमांक कसे काढायचे. शेतकरी ओळखपत्रासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारचे अर्ज शेतकरी करू शकतात. महाराष्ट्रात शेतकरी ओळखपत्रासाठी ऑफलाईन अर्ज करण्यासाठी आपल्या स्थानिक कृषी विभागाच्या कार्यालयात जा. तिथे तुम्हाला शेतकरी ओळखपत्रासाठी अर्ज मिळेल. अर्जामध्ये आवश्यक माहिती भरा. या माहितीमध्ये तुमचे वैयक्तिक तपशील, शेतजमिनीची माहिती आणि इतर आवश्यक डेटा असावा.
अर्जाबरोबर आधार कार्ड कॉपी, 7/12 उतारा, शेत जमिनीच्या मालकीचा पुरावा, शेतकऱ्याचा फोटो पासपोर्ट साईज आणि बँक खाते तपशील हे जोडावे. भरलेला अर्ज आणि कागदपत्रे संबंधित कृषी विभागाच्या कार्यालयात जमा करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक स्वीकृती मिळेल, ज्यामध्ये तुमच्या अर्जाची स्थिती ट्रॅक करण्याचा क्रमांक दिला जाईल. संबंधित अधिकारी तुमचा अर्ज तपासून मान्यता देतील. सर्व माहिती योग्य असल्यास तुम्हाला शेतकरी ओळखपत्र मिळेल. शेतकरी ओळख क्रमांक किंवा Farmer Id मिळवण्यासाठी तुम्ही जवळच्या CSC केंद्रात जाऊन तुमचा Farmer Id तयार करून घेऊ शकता. चला तर पाहूया शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा. www.आपलेसरकारमहाonline.government.in या वेबसाईटवर जा. या वेबसाईटवर तुम्हाला तुमची एक प्रोफाईल तयार करावी लागेल. त्यासाठी लॉग इन करा. लॉग इन करून तुमचा एक प्रोफाईल तयार करा. त्यानंतर ऑनलाईन सेवा शोधामध्ये जाऊन शेतकरी असल्याचा दाखला या ठिकाणी क्लिक करा. यानंतर तुम्हाला विचारलेली आवश्यक माहिती भरा. आता तुम्हाला तुमचे सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करावा लागेल आणि पावती डाउनलोड करावी लागेल. चला शेतकरी ओळखपत्राचे फायदे जाणून घेऊ. शेतकरी ओळखपत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा, कर्जमाफी, सिंचन सुविधा यासारख्या विविध सरकारी योजनांमध्ये प्रवेश मिळतो. खत, बी बियाणे, औषधे यावर विशेष अनुदान मिळतात. सरकारी पातळीवरून शेतकऱ्यांना सिंचन सुविधा पुरवण्यासाठी सुलभता होते. अल्प व्याजदरावर कर्ज सुविधा उपलब्ध होते. तर मंडळी, तुम्ही जर शेतकरी असाल तर लवकरात लवकर आपला शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढून घ्या आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.